झाले देश दीपक बाब हा आता कोरगावची गजल तरी घडली व्हडलो प्रकरण घडले ते कितें घडले विवेकां घडले कोरगाव सुकाळे वाड्याचे आमचो पोलीस कॉन्स्टेबल पाळेवाड्या म्हणटा पळय थंयसर कमलेश वेंगुर्लेकर त्याचा देड वर्साचो पूत हा घरान घुसून दोन अज्ञात व्यक्तींनी घरान घुसून तेका किडनॅप करून घेवन धावताले त्याच टायमाचे आजो सतर्क आसलो त्याने घरात भितीन त्याच्या हॉलात येऊन उखलून तेका घेवन वयताले आजो सतर्क असल्यामुळे आजो धावून बाहेर वचून त्या मोटारसयकली जो जर चल रायडर तेका घट धरून त्या भुरग्याक काढून घेतलो रायडर तसोच पवळो दुसरो जो असला फाटल्याचं घेऊन बसलेला पण तेका थोडा बाकीच्या त्याने आज्यान घट धरून बाकीचे थंयसरले जे शेजारी असले हे धांवन घेऊन घट धरून तेका पोलिसांच्या सुवातीन केल्या सांगपाय तात्पर्य की आजपर्यंत आम्ही गोयात ऐकताले की चेन स्नॅचिंग मंगळसूत्र मारले एखादे समजा अज्ञात याचे रस्त्याचे चेन स्नॅचिंग खूप गोष्टी आम्ही ऐकलेल्या मंगळसूत्र वगैरे म्हणून आज गोयात ते सुद्धा कोरगाव सारख्या गावात घरात घुसून जर भुरग्यांक वरपूक लागले उखलून वरपूक लागले अश्य जर किडनेप केसी जाऊ जर सतर्क तरी म्हणून कसे राहून आणि तो सुद्धा एका पोलीस कॉन्स्टेबलच्या भुरग्याक जेव्हा उखलून वरता त्यांना ह्याच्यासारखे आणि म्हाका मला दिसत सतर्क राहतात आणि आम्ही जे मिरयतात की आम्ही स्वतः चौकीदार म्हणून त्यावेळेचे अशे जर इन्सिडंट घडपाक लागले गोयास सारख्या एखाद्या एका म्हणजे शांतीप्रिय हेतून जर दिसत वी आर हेडिंग टुवर्ड्स डिजास्टर्स हेडींग टुवर्ड्स डिजास्टर्स हा अजूनही सांगता लोकां ज्या पद्धतीने हे असे जे प्रकार घडल्यात तर ज्या लोकांना भाड्या वगैरे दवरतात त्यांची माहिती सुद्धा नसते असंख्य लोक हे आमी तांकां कितें परप्रांतीय म्हणप किंवा भायले म्हणप तरी कशें डेफिनेशन कितें ह्या लोकांक जे भरून दवरलेले आसा तेंची म्हायती ना आमचे कडेन आज जाका धरला तो दोन मिनटान सांगता आपूण शिरोड्याचो मदींच सांगता तो आपूण म्हापशेचो फ्लुएंट कोंकणी उलयता तो कितले जाण आसले ते कितले जाण आसले ते तेचे बरोबर सारको जे ज्या घटनास्थळी ज्या आजान त्या पुताच्या आजान धरला पळय तो आजो तुका बरोबर हेची म्हायती आनी सविस्तर दिवंक शकतलो तुका नांव कितें कशें कोणाचे माझे चंद्रगाम मी मुरळेक आणि भुरग्याचे ते धान जो कितल्या वर्षात झालं भुरगो केवढ्या वारा नोकरा महिने झाले हां नावजी जे दक्षिण कमरी मुरळेक कसे प्रकरणा किती हां तो आमतेका एपल कापून दिलो बारीक किस करून तो सोफ्या पासून खातालो आणि ते दे मोबाईल देले तो माझो गेम ह्या बघता तो मोबाईल पिक्चर आहे तो खाता उमेशजी आणि साडीक मी असे झाडी सारून मारी झाडू hmm. अस माझ्या हाती कोण एकटो रस्त्यावर हो सोन काय खबर ना दार आमचे ओपन असले इलो तेका उखललो तोंड धरलं पोटाकडे धरलो आणि चलत रो हेल्मेट घालून अरे कोटा सकट <laughs> मी फाटल्यान सारण घेऊन धावते जाटीकडे हो, पवलो डेटीकडे फुडे पवत्या दोन तीन सारणीचे मुगडे मारले मुगडे मारतर त्या भरग्या काढून साडी कसं दौर ते आणि त्या भग्या मी उखलून रवले आरडत रे घरा घरा तेका म्हणा पुढे गेलो आणि कोणतं दुसरं त्याचं वांगडी आणलं गाडीवर बसांग बसता बसता कोणीतरी पब्लिक आणि त्याला असं ओढलं आणि तो एकटो मिळलं तो दुसरं रायडर पाहिलं ही गोळीची गाडी की भायली गाडी एक नंबर प्लेट नसली नसली आणि मी नंबर प्लेट गोयका असले की भायले काय माझ्या बोला सांग माझ्या नाही साधारण बोला कर ना थैसर आता काहीतरी कोण म्हणता कोकणी बोलता मराठी बोलता काय नावाखाईची सांगता अच्छा पी आय लोकरे आपली फॉर्मेलिटी करतो ते आता त्यांच्या कस्टडीत असा तेची स्टेटमेंट घेतले त्याला अरेस्ट जातली तो काय त्याच्यात फाशी जाऊची ना त्याचा बेल जातलो तो सुट्टल बेल पण हे प्रकार असे चालू उरतले काय कितें आता गोयकारांना तू सावध करतो प्र म्हणजे गोयकारांना सावध आणि अशा इन्सिडंटासून आम्ही एक काळ ऐकताले की केन्ना तरी आमच्या भगेपणात आम्ही किस्तू आणि किस सालू ही दोन नाव ऐकताले वेळाचेर गोयभर त्यांचा भय सुद्धा दाखयताले आता हे किस्तू आणि सालू मी दिसाच्या दिसा पोवटात गोयात ते कोरगाव सारख्या गावात येऊन हे असे जेन्ना कृत्य घडत त्यांना खरंच पेक्षा आणि दुसरें आमकां काळीमो लावपा सारकें आणि कृत्य ना आता तो आज ज्या पद्दतीन सांगला तो सतर्क असला त्याने झडप घालून त्याचे धरून आरडाओरड केल्यामुळे त्या जसले शेजारी येले आणि त्याचा सोडून घेतला जर आजो थं नसला आज भरगो हंगाला ते आमकां सापडचे नसले ही आमची परिस्थिती असा सो सांगपाक एक सोदता की ज्या पद्धतीन गोया जे फ्रीडम चालला जे फ्रीली सगळे आम्ही हाडून ज्यांना हंगासून बसयल्ले आसात तेचेर पूर्ण रावपाक जाय पूर्ण जाय आमचे आमच्याकडे आता तालुक्यात दोन पोलीस स्टेशनां झाली पेडणे असले आता मांद्रे झाला एक एकदा संभ्रम सुद्धा पडटा लोकांक की बॉर्डर वेळ लोकांना खूप धावप पण ते आणि अशा वेळेचे जागरूक नागरिक असल्यामुळेच असली हे आम्ही आडो घालू शकतात परत एकदा सगळ्यांना मेसेज हांगासर ह्यांना फ्रीडम दिला गोव्यात येऊपचे आणि कितेंय करून वचपचं म्हणून ते बंद जाय आणि हे बंद खंसून जातले कायदो हातीन घेऊ शकना आता तो त्यांच्या कस्टडीन पावलो आता ते इन्व्हेस्टिगेशन पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतात त्याचे समाधान व्यक्त करत पडले प्रत्येक वेळेचे मनीस रस्त्यावर येऊ शकना आणि कसल्या कसल्या कारणांना म्हणा हा याच्या सारखी दिसत मोठी दुर्घटना ना आणि कसल्या गोष्टी झाल्या भरता असले न्यूज फ्लॅश जाल्ली आहे ऑलरेडी ब्रेकिंग न्यूज जाल्ली आसा कोणाक पडून गेले ना कोणाचो भुरगो काय म्हणतात ते अशा वेळाचेर खरं म्हणजे सगळे सतर्क जाय असूण पिढी असपाक जाय अशा आमकां कोण ना लोक याच्यासारखे आम्ही घाणेरड्य कृत्य ना गोकांत कसल्या बारीक सारीक गोष्टींचे किने बारीक कसली घुमटी मोडली आणि मोडली जर हजारांनी संख्येने लोक उभे राहतात दाणे तोंडके घेऊन आणि एखाद्या दीड वर्षाच्या भूग्यात तो सुद्धा एका कॉन्स्टेबलाच्या भूग्यात जेव्हा उखलतात आजो जर नासो अथिक मिळचो ना आणि कोणाक याच्या पडून वाचू ना पोया पी आय लोखरे हे निष्पन्न जातले ते पोया ना जाल्यार आमका रस्त्यार असल्या कृत्य आमका आळो घालचो पडतलो म्हणजे पडतलो हांव अपील करता परत सगळे हांगासरले आतां कोरगुचे तरुण आहात पार्सेचे आजूबाजूचे तुयेंतले आसात अशे संघटीत म्हणून रावन आमकां ह्या असल्या गोश्टींक आळो घालचो पडटलो ना जाल्यार भाई तूं थंय आसलो म्हणटा कितें जालें तेन्ना तुमचें नांव सांगा म्हजें नांव प्रमेश मयेकर आयज म्हाका सांगपाचें आहा एका पुलीस कॉन्स्टेबलाच्या घरान येवन एका भुरग्याक उखलता जाले साधे जे लोक आ तेंची की दे हाँ अनेक बार हम तो सीएमांग सांगों सुधा सारकी तेंचे घर सारकी स्ट्रिक यह लाय देगा अने हम का पीआई नहीं की कि जाता थी कि कलमा लाम देगा सगे यह करता नाले आमी चार दिशा नहीं ऐसे हम का योजना पट्टे ले आय जगा पुलिस कोस्टर वाला जग चढ़ाई करता था ले पहले गोरगोरी बच्चे किधे किधे चल रहा है हांव okay. ला डायरेक्ट सांगू सोदत की जाय सारखी फुल ऍक्शन उतरपाची ही रस्त्यावर उतरपची न्हू आमकां करीएमचे विश्वास आहे पीआयचे डीएसपीक फोन मारला हे डीएसपीन सांगला की जाता तितके त्याचे हे घालता आम्ही लोकांनी ते मारूक डायरेक्ट पुलिसेक फोन केला आणि पोलिसेच्या हातीन दिला म्हाज्या माझ्या तेका चोपोंक जाय आसलो आम्ही पण आम्ही आमचो कायदो हातीन घेवंक ना हा अजूनही पोलीस एक सांगून सोता आम्ही आमचं कायदा हातीन घेऊ ना आणि आज पोलीस कॉन्स्टेबल हे का केला फाल्या आणि कोणाक करतले त्याच्या त्याच्या किती त्याका लोकांक सांगू सोदता जे तुम्ही घरांनी दवरतात त्यांची फॉर्म भरात पोलिस स्टेशनचे उलयना एकदा सांगता म्हणून एकदा सांगता वेंगुर्ल्याचं म्हणून सांगता एकदा शिरोड्याचं म्हणून सांगता कळ इतकेच हा सांगून दोन शब्द शब्द